किकच बसत नाही बघ सरळ. मग अर्धा किक मध्ये
कसं काय? बसते की, बसते की.
हा, पण ती चालू होत नाही लवकर.
स्लिप जाते की.
हा, शरीर अवकाशच आहे.
क्लच प्लेट टाकावं लागेल.
हा,
क्लच प्लेट.
क्लच पिलटा किती का?
पाचशे.
क्लच पेटला मग किक बसते. क्लच पेलटा गेलते.
हां हां
टाकेल त्यांच्या.
चालतं. हां, आता कधी टाकतं का माहिती. हा, कोण नाही ना, ऋषानं घेतले नाही जुनी छोट्याच्या ऋषानं. सेकंड घेतलेले, सेकंड आहे. हा, त्यानं घेतले आता काय पाच दहा हजारपर्यंत घेतले असेल. चालतंय.
आज डेवर हेवी काम आहे, म्हणजे काम जरा हे आहे, कारण पुढचा ब्रेक ॲडजस्ट करतो आहे आणि पुढचा मार्गट मोड बदलतो आहे, कारण डेव म्हणते माझी इथंच वाचव थोडी. काय ब्रॅकेट बी निघाला, जरा तापच करा. कसं ते जरा स्क्रू हे झाला गांजलेमध्ये झालं, ह्याने काय केलं काय माहीत, जरा वेळ लागतो काय.
बघू कशाला लागायचं पेट्रोल काय टाकी इंजन. पेट्रोल मध्ये बघा ती.
काय काय
चालला चालला.
आधी हा पुढचा ब्रेक पाहूया, कारण हा ब्रेक इतका लूज झाला की ब्रेक मारल्यावर स्कूटी थांबत नाही, आधी रायडरच्या आतमध्ये थांबते. हे ॲडजस्टमेंट काम सोपं वाटतंय, पण स्कूलला विचारतो, म्हणतोय आज नाही सुटणार. अरे बाबा थोडं तर कोऑपरेट कर रे बाबा. लोक म्हणतात बरं का डिओ हलके आहे, पण ब्रेक ॲडजस्ट करताना मला जिमची फुल वर्कआउट मिळते चांगली.
बाबरा
हो
काय चाललंय बघ.
का ना बोला.
केवढ्याला आहे डबा का?
साडेतीनशे.
चांगलं टाक नाही तर उगं
मी साडे पैसे घेतो आणि चांगला टाकतो, आपलं तसलं नाही.
ते मोबाईलच्या नादानं काय तर टाकशील तिथे,
पैसे पाचशे घ्यायचा. हा पाचशे पाचशे घ्यायचं, पण दोनशेचं तेल पाचशेला लावायचं आज करीचा का नाही?
तसं काय नाही
नाही तर टमाट्यात वचशील ते.
नाही तर टमाट्याचंच पाणी होती जमत ते मिस्टेक करीचा तेलात.
बायला, असं केलं गावात राहू दे तिकडं.
का कळालंय कुणाला मध्ये दरवाजा लावून का करायला ते होय?
एक गुंड्या पडला का टमाटा शॉप येणार.
नाही त्याला ते तसं तेवढं फसवून लोकांना काय करतात पैसा खर्च तुम्ही चांगलं.
कलाकार लोकांवर काय सांगता येत नाही रे.
हा.
कलाकार लोक काय बी डुप्लिकेट करायला टाकाल.
जेवायला
मालकाने पैसे मागितले तर नाही म्हणला.
हा
हे कराय पाणी आहे का बघ आधी, नळी काढून बघ पाणी किती पडतंय का, आहे का नाही कळतंय मग पाणी. कवाच गाडी करीत नाही. काल गेले सकाळी चांगली न पुन्हा पाठवतायला जाताना तसं करायला,
एअरबीर धरतो
येताना तसं करायली.
कुठं लोहारला गेलतो?
पाठवतायला गेलं तर बाजारला.
पाणी घ्या.
तीच बघ म्हणलं काय आहे का थोडं गोटभर खाली.
पाणी जागी पाणी जाईन काय?
हो हो
अजून खोलली नाही गाडी आपण पाण्याला. ही आता पहिली वेळ आहे खोलायची, पहिली वेळ आहे खोलायची. अजून खोललं नाही पाण्याचं कवा कवा बंद पडलं नाही आणि कशा खोलायचं का?
कुठं टाकलं पेट्रोल? कुठं टाकलं होतं पेट्रोल?
पाणी जायला का
झालं
आहे का पाणी?
हां झालं बंद.
खोला नग म्हणत का ना खोला.
किती ते राबायला नग म्हणतंय.
हा आणि पैसे तर पाहिजे.
मला जायचं हो, लय गडबडा माझी.
आम का करताय नटावळा द्या की म्हणतंय मग दहा रुपये. गाडी तुझ्याकडे सर्वेशनला बी आणायचं, तुझ्या फक्त मटेरियल बी टाकायचं आणि नट नुसतं काय झालं बघ म्हणलं की पुन्हा दहा रुपये द्या म्हणते, वीस रुपये द्या म्हणते.
मोबाईल बंद करा का?
उगाच काय मोबाईल. स्वागत आहे तुमचं. हो का, हे मार्गाड्याचं बसणंच गेलं. हा हो का, डुप्लिकेट वेगळं चालू, उगाच डुप्लिकेट आलं बघा. हे काय खोलून सगळं ताप केला आता उगा न माझ्या मित्रांनो, त्याला मार्गाडच दुसरा आणावं लागतंय.
असं हे करून जाऊन आमच्या विकेटला पळून तुझं तिला तुला मारा सोडून मग तसं होतंय का?
बघू. हां, जमते, करू का?